हा. स्ट्रक्चर.
पूर्ण स्ट्रक्चर.
बघा, आता हा जो खालचा बेस आहे तो आम्ही प्लेन केलेला आहे आणि याच्यावर आता आपलं बांधकाम चालू होणार आहे. जवळजवळ 50 फुटाचा चौथरा जो म्हणतो आपण, खालचा प्लॅटफॉर्म, तो आता इथे उभा राहतोय. ते काम चालू केलंय. इथे या ठिकाणी आमचे आर्किटेक्ट विनय पाटील साहेब आलेले आहेत मुंबईवरून. दुसरे म्हणजे ज्यांना अनेक वर्षाचा बांधकाम कामाचा उद्योजक म्हणून व्यवसायामध्ये ज्यांचं नाव आहे नवी मुंबईमध्ये, ते सन्माननीय अमोल शेठ पाचपुते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याच यंत्रणाखाली हे काम चालू आहे. त्याच्यानंतर हे शिल्पकार आहे आपले. शिल्पकार साहेब हे आमचे वसईचे आहेत, मुंबईचे आहेत आणि त्यांच्या वडिलांना सुद्धा भारत सरकारने फार मोठं पारितोषिक दिलं. फार म्हणजे अतिशय मंगलेश्वर म्हणून आहेत सिक्वेरा. खरं तर खूप त्यांचा मोठा कारखाना आहे वसई विरारमध्ये, भाईंदरला. त्याप्रमाणे आमचे अन्सारी साहेब म्हणून आहेत, ते तिथे आता पाहणी करतायत. अन्सारी साहेब हे स्ट्रक्चरल इंजिनियर आहे, म्हणजे या पुतळ्याचा आतला जो सापळा आहे तो वर कसा ऍक्च्युअल करेक्ट करायचा त्याच्यासाठी ते आहेत. आमचे गावकर साहेब म्हणून जे आहेत ते पण याच्यामध्ये काम पाहतात. ही सगळी जी टीम आमची आहे ती आपली जुन्नर तालुक्याच्या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आज इथे जो आता पुतळा जो उभा होणार आहे, किंबहुना एक महिन्यामध्ये आपण जे पाद्यपूजन करणार आहोत त्या पाद्यपूजनाची तयारी चालू झालेली आहे आणि लवकरच शिवभक्तांना आनंद होईल, संपूर्ण जगाला यावं वाटेल. आपल्या संपूर्ण हिंदुस्थानाची आन मान शान, ज्यांचं नाव घेतल्यानंतर अंगावर शहारे येतात, त्या छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच स्मारक आपण या ठिकाणी उभं करतोय. बघण्यासारखं करायचं त्याचं कारण असं आहे की एकतर दोन गोष्टी आहे आपल्याला. एक म्हणजे की जगभरातले अनेक देशातले सगळे पर्यटक इथे येतील. एक तर जुन्नर तालुका पर्यटन झालाय आणि दुसरी गोष्ट की इथे आल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला भेट देतात. छत्रपती शिवरायांचा जन्म जे झाला ते शिवनेरी समोरच आहे आपल्या, एकदम जवळ, म्हणजे 5 किलोमीटरचं अंतर आहे. एक पर्यटन स्थळ होईल आणि दुसऱ्या बाजूने ह्या पश्चिम भाग आहे माझ्या, म्हणजे या बाजूला सह्याद्रीच्या रांगेमध्ये इथलं जे गोजरा गावापासून जी बाकीची गावं आहेत, म्हणजे जवळजवळ आदिवासी ट्रायबलची 45 गावं इथं जवळपास आहेत. त्या सगळ्या लोकांना एक रोजगार, एक व्यवसाय आपसूक या ठिकाणी चालू होईल म्हणून ह्या गोधरे गावची निवड झाली. आणि हे स्वप्न पाहता पाहता हे स्वप्न आता सत्यामध्ये उतरतंय, याचा सार्थ अभिमान मला आहे. आमची सगळी जी बॉडी आपण तयार करतोय, म्हणजे जी केलेली आहे ट्रस्ट, श्रीमंत योगी सुवर्ण ट्रस्ट नावाने आपण ही जी ट्रस्ट उभी केली आहे त्याच्या माध्यमातून जे काम चालू झालेलं आहे, अजूनपर्यंत जनतेकडून 1 रुपयाची सुद्धा आपण मागणी किंवा देणगी फाडून घेतलेली नाही. एक व्यक्तिमत्व आहे विश्वासराव ढोबळे, त्यांनी फक्त आपल्याला एक 5,55,000चा मोठा चेक पाठवला, तेवढाच ऍडमिट करून घेतलाय, पण तो अजून आव्हान नाही केलं.
जमीन घेतली, जमिनीचे विकत घेऊन त्याचे पैसे दिले, याच्या सगळ्या परवानग्या घेतल्या, याचं आता काम चालू केलंय. पुतळ्याचं कामाचं काम आदरणीय मंगलेश्वर साहेब आलेले आहेत. आता या सगळ्यांची कामं आता चालू झालेली आहेत. लवकरच तालुक्यामध्ये एक मोठा आपण छत्रपती शिवरायांचा रथ घेऊन प्रत्येक गावाला जे आपण कलश दिले होते ते कलश आपण माती त्या ज्या आहे प्रत्येक कुलदेवताच्या आपापल्या गावात त्या गोळा करून इथं आणणार आहे. आणि इथं जे काम चालू आहे इथं त्या प्रत्येक कुलदेवताचा, कारण कुलदेवताचा आशीर्वाद फार महत्वाचा आहे. स्वराज्याला आई तुळजाभवानीचा आशीर्वाद होता, आई शिवाई मातेचा आशीर्वाद होता आणि म्हणून छत्रपती शिवरायांच्या जे मनामध्ये जे स्मरणामध्ये आहे त्या पुतळ्याच्या भूमीला जिथे त्यांचा त्या स्मारक होते तिथे सगळ्या देवदेवतांची माती आपण घेऊन येतोय. भविष्यामध्ये रायगडला सुद्धा जिथे राज्याभिषेक झाला त्या रोहिडेश्वरची सुद्धा त्या ठिकाणची रायरेश्वरची सुद्धा माती आम्ही लवकरच घेऊन येतोय. त्याचं एक चांगलं नियोजन आम्ही करतोय. या तालुक्यातले सगळे तरुण आणि तरुणी आम्ही त्या रायगडला घेऊन जाणार आहोत, म्हणजे जेणेकरून तिथं त्या सर्वांचं दर्शन होईल आणि तिथली सुद्धा माती आपण लवकरच घेऊन येऊ. त्याचं सुद्धा एक नियोजन प्लॅन आम्ही लवकरच आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवतोय. मला आनंद या गोष्टीचा की या कामाला सुरुवात झाली. कुठलंही काम करताना खूप अडचणी येतात, पण त्या अडचणीतून मार्ग निघत असतो, फक्त वेळ वाया जातो. मी घोषणा केल्यानंतर खूप लोक म्हणत होते की होईल का, जमेल का, का हा राजकीय स्टंट आहे. शिवराय म्हणजे राजकीय नाहीये, शिवराय म्हणजे आपल्या सर्वांचा सन्मान आहे, स्वाभिमान आहे, अभिमान आहे. शिवरायांना पाहताना कोणीही किंवा महापुरुषांना पाहताना कोणी राजकीय पाहू नये अशी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे.